संगमनेर तालुक्यातील काकडवाडीतील श्री महालक्ष्मी मंदिर येथील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. मंदिरात सोने चांदीचे दागिने चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील सहा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात आले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आरोपींकडून तब्बल सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. बातमीची हकीकत अशी की आठ मार्च रोजी रात्री श्री महालक्ष्मी माता मंदिर, काकडवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी मंदिराचा दरवाजा व गाभाऱ्याचा कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीच्या टोपमधील सोन्याचे पान, मूर्तींच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले आहे. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस इन ब्रॅकेट फोर तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्वतः घटना ठिकाणी भेट देऊन मंदिर चोरीच्या गुन्ह्याचे गांभीर्य व ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन लागलीच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी घटना ठिकाणी भेट देऊन आरोपींची गुन्हा करण्याची कार्यपद्धतीची माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात व पोलीस अंमलदार सागर ससाने, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालंकर, भगवान थोरात, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांचे पथक तयार करून आरोपींची माहिती काढण्याकामी पथकास आवश्यक सूचना देऊन रवाना करण्यात आले होते. पथकाने गुन्ह्याच्या तपासात घटना ठिकाणांचे C C T V footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना दिनांक तेरा मार्च रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवांगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर यांनी त्यांच्या साथीदारांसह केल्याचे निष्पन्न झाले. पथकाने बातमीदारामार्फत सुयोग अशोक दवांगे यांची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलिक याच्या मध्यस्थीने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळ्या रंगाची फॉक्सवॅगन कंपनीची Polo car M H zero चार एच एफ सोळा एकसष्टमधून संगमनेर येथून लोणी मार्गाने अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने तात्काळ लोणी ते कोलार जाणाऱ्या रोडवर सापळा रचून थांबलेले असताना संशयित कार मिळून आल्याने तीच थांबून रोडच्या बाजूला घेत असताना कारमधून तीन इसम पळून जाऊ लागले. पथकातील काही अंमलदारांना त्यांचा पाठलाग करून त्यांना व कारमधील आणखी तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेऊन पंच समक्ष त्यांचे नावे विचारले असता त्यांनी त्यांचे नावे सांगितले, ते पुढीलप्रमाणे आहेत. सुयोग अशोक दवांगे व एकवीस, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. संदीप किसन साबळे, वय तेवीस वर्ष, राहणार पाच पाटवडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
तीन नंबर संदीप निवृत्ती गोडे, वय तेवीस, राहणार सोमठाणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. चार नंबर अनिकेत अनिल कदम, वय एकवीस वर्षे, राहणार टिटवळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. पाच नंबर दीपक विलास पाटेकर, वय चोवीस, राहणार टिटवळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. सहा नंबर सचिन दामोदर मंडलिक, वय एकोणतीस, राहणार संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पथकाने पंचांसमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता आरोपींच्या ताब्यातून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात एकशे नव्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध दागिने, सोळाशे पासष्ट ग्रॅम वजनाचे चांदीचे विविध दागिने, पान, मुकुट, मणी, नेकलेस, कंबरपट्टा, चैन, नथ, मूर्ती, पादुका, छत्री, पंचारती इत्यादी, मोबाईल व एक फॉक्सवॅगन कंपनीची पोलो कार क्रमांक एम एच झिरो चार एच एफ सोळा एकसष्ट असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी सुयोग अशोक दवांगे यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने वर नमूद अनुक्रमांक दोन ते पाच यांच्यासह दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री व नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे काकडवाडी, तालुका संगमनेर येथील महालक्ष्मी मंदिरात चोरी केली, तसेच आणखी कोठे गुन्हे केले आहेत का याबाबत विचारपूस केली असता त्यांनी दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी कुंदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील बालाजी मंदिर व सिन्नर येथील पुणे ते नाशिक रोडवरील वज्रेश्वरी मंदिर येथे चोरी केल्याची माहिती सांगितली व चोरी केलेला मुद्देमाल हा सचिन दामोदर मंडलिक याच्या मध्यस्थीने विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले होते. गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हे करत आहेत. ताब्यातील आरोपींना नाशिक येथे केलेल्या मंदिर चोरीबाबत पडताळणी करून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. सदरची कार्यवाही राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कुलबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग यांच्या सूचने व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. या घटनेसंदर्भात अधिक माहिती आपल्याला स्थानिक गुन्हे शाखेचे पी आय दिनेश आयर यांनी दिली आहे.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.